नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. कालपर्यंत म्हणजे बारा फेब्रुवारीला आपण हे चॅनल सुरू केलं आणि काल संध्याकाळपर्यंत जवळपास पंचवीस हजार लोकांनी हे यूट्यूब चॅनल पाहिलं आणि एकशे पंचेचाळीस पंच्याऐंशी जण आत्तापर्यंत याला सबस्क्रायबर मिळालेले आहेत. आपला जो हा प्रचंड प्रतिसाद माझा उत्साह वाढविणारा असाच आहे. आपणा सर्वांचं त्याबद्दल धन्यवाद. बीड या लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं, कारण या मतदारसंघातून गोप कैलासवासी गोपीनाथराव मुंडे यांच्या ज्येष्ठ कन्या पंकजा मुंडे यांना भाजपनं उमेदवारी दिली होती. या अगोदर सलग दोनदा विजयी झालेल्या त्यांच्या लहान बहीण त्या इथे खासदार होत्या. मात्र त्यांच त्यांना उमेदवारी न देता पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली. हा मतदारसंघ महाविकास आघाडीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला गटा पक्षाला सुटला होता. त्यांनी कोणाला उमेदवारी द्यायची याचं हे चालू होतं. गेल्या निवडणुकीत <clears throat> Pritam Munde यांच्याशी तगडी लढ लढत देणारे बजरंग सोनवणे राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर काही काळ अजित पवार पक्षात अजित पवारांसोबत गेले होते. मात्र निवडणुकीच्या अगोदर ते परत शरदचंद्र पवार यांच्याकडे आले आणि मग शेवटी शरदचंद्र पवार यांनी बजरंग सोनवणे यांनाच यांची उमेदवारी जाहीर केली. या मतदारसंघात मराठा आरक्षणाचं प्रश्नावर लढा उभारणाऱ्याची संख्या फार मोठी होती. त्यामुळं येथे येथील मराठा आरक्षण लढ्यात सामील असणारे मराठाजन हे भाजपला विरोध करून थेट बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी उभे राहतील असं पूर्वी निवडणूक लागल्यापासूनच चित्र स्पष्ट होतं. त्यामुळं इथं काय होणार, मग उब या जिल्ह्यात असणारे ओबीसींची मोठी संख्या, हे ओबीसी एकत्र येऊन तगडी लढत देणार असं एकंदरीत वातावरण तिथं होतं आणि झालंही तसंच. मात्र बजरंग सोनवणे म्हणजे एकूणच महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडे मुस्लिम समाजाचं असलेला कल बजरंग सोनवणे यांना या म मतदारसंघातून विजयी होण्यास सहाय्यभूत ठरला. या मतदारसंघात अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मतमोजणीच्या ह्याच्यात कोण येतं, पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे, अशी धाकधूक सगळ्यांनाच होती. शेवटी रात्री उशिरा येथील निकाल जाहीर झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे हे इथून विजयी झाले. या निवडणुकीत <clears throat> Bajrang Sonawane यांना सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास मतं मिळाली, तर पंकजा मुंडे यांना सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव मतं मिळाली होती आणि इथून बजरंग सोनवणे हे सहा हजार पाचशे त्र्याऐंशी अशा निसटत्या मत निसटतं मताधिक्य घेऊन विजयी झाले. या मतदारसंघात असणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघापैकी जवळपास सर्वच बीड सोडता पाच विधानसभा मतदारसंघावर महायुतीचं वर्चस्व होतं. पण या निवडणुकीत परळी आणि आष्टी मतदारसंघ वगळता उर्वरित चार म्हणजे केज, माजलगाव, गेवराई आणि बीड या विधानसभा मतदारसंघात बजरंग सोनवणे यांनी आघाडी घेतली आणि त्यामुळं त्यांचा विजयाचा मार्ग सुकर झाला. असो, परवा <clears throat> दे N D N D A सरकार सरकारचा शपथविधी पार पडला. पंतप्रधानमधून नरेंद्र मो मोदी यांनी तिसऱ्या वेळी शपथ घेतली. या मन मंत्रिमंडळात असलेल्या त्रेसष्ट <clears throat> आपलं त्र्या बहात्तर मंत्र्यांचं खातेवाटप काल जाहीर करण्यात आलं. महत्त्वाची अशी गृह, संरक्षण, रेल्वे, अर्थ अर्थ ही खाती भाजपनं आपल्याकडेच ठेवली आहेत. गेल्या म मंत्रिमंडळात गृहमंत्रीपद अमित शहाकडून शहा यांच्याकडे होते, आताही ते त्यांनाच देण्यात आले. संरक्षण मन मंत्री म्हणून राजनाथ ज सिंग का हे होते आणि आता त्यांच्याकडंच ते खातं दि देण्यात आलं आहे. तर रस्ते खातं तिसऱ्याही वेळी नितीन गडकरी यांच्याकडं सोपवण्यात आलं आहे. महाराष्ट्रातून जे सहा सहा मंत्र्यांनी परवा शपथ घेतली, त्यात नितीन गडकरी यांच्याकडे रस्ते विकास, पियुष गोयल यांच्याकडे वाणिज्य, ह्या दोन कॅबिनेट मंत्र्यांना ही खाती देण्यात आली आहे. तर स्वतंत्र राज्यमंत्री पदाचा पदभार असणारे प्रताप जाधव यांच्याकडे आयुष्य आणि कुटुंब कल्याण हे मंत्रालय देण्यात आलं असून मुरलीधर मोहोळ यांना सहकार खातं देण्यात आलं आहे. रक्षा खडसे यांना युवक कल्याण खातं देण्यात आलं असून रामदास आठवले यांच्याकडे सामाजिक न्यायमंत्री पद देण्यात आलं आहे. असो, गेली चार पाच दिवस संपूर्ण महाराष्ट्रात पाऊ पाऊस सुरू आहे. हा पाऊस दमदार असा पडत आहे. अनेक ठिकाणी ओढे नाले यांना मोठ्या प्रमाणात पाणी आलं आहे. काही ठिकाणची वाहतूक एक दोन तासापर्यंत या पावसामुळं आलेल्या ओढ्या नाल्यांच्या पाण्यामुळं <clears throat> विस्कळीत झाली, थांबण्या थांबवली थांबण्या थांबली होती आणि विस्कळीत पण झाली होती. असाच पाऊस आणखी काही दिवस राहील असा हवामान तज्ज्ञ आणि हवामान खात्याचा अंदाज आहे. अस <clears throat> आणि मग त्यामुळंच बळीराजा सुखावला आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.